या बाजूला बघाल ना तर आपला रस्सा झालाय आणि या साईडला मस्त आपला झणझणीत आईने घातलाय सुक्का. ती मस्त तर्री आली आणि किती भारी झाले ना बघा. या बाजूला वर्षाने एक तासापासून वडे काढले बघा एवढे.
हो. काय पाऊस पण येत आहे कोंबडी वड हात.
हा.
<laughs>
<laughs> आणि मुंबईत जाताना चाकरमानी हा बेत करतातच, हा फिक्स.
हो, पोरांना हौस.
मम्मी ना तेव्हा बेबी एवढी होती त्या स्कूल होत.
हा, मग तुला कसं माहिती?
अरे बाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आमची वेळ आलेली आहे परत एकदा परतीचा प्रवास, म्हणजे आम्ही आज उद्या जाणार आहोत मुंबईला. त्याच्या अगोदर आज घरी काहीतरी वडे चिकन असं काहीतरी बनणार आहे. तर पाऊस पण खूप पडतोय. उद्याला मी गाडी सांगितली तर ती गाडी उद्या येईल, पण पाऊस एवढा मुसळधार लागतोय ना की कालपासून पाऊस लागतोय. आमची खाडी आहे ती पूर्ण उलटून अगदी आमच्या शेतामध्ये खाडीमध्ये खलाटीमध्ये पाणी आलंय. आमच्या घराच्या मागचा वाहा आहे तो पण तुडुंब भरून वाहतोय. अक्षरशः एवढा पाऊस पडतोय ना कोकणात गावाकडे की विचारू नका, त्याला काय तोड नाही. आम्हाला उद्याला जायचं की नाही हा प्रश्न पडलाय, पण तरी पण गाडी सांगितली, बघूया. तर आज घरी बेत आहे वडे चिकन. तर आता गेलेलो मी चिकन आणायला बाजारात ना, आलोय. जाताना पण वाटत नव्हतं जाईल की नाही, कारण की रस्त्याला काही झाडं वगैरे पडलीत आणि थोडासा अनुभव पण घेतला तिकडे पावसाचा. तर इकडे सध्या मुलं आहेत, प्रांजू आहे इकडे, इकडे आरू आलाय सकाळी माझ्यासोबत जावळ्यातून, इकडे प्रज्ञू.
हाय. हाय.
तर यांना माहिती नव्हतं आरू येणार आहे ते, पण मी अचानक आरूला घेऊन, आणि आरूचं पण प्लॅन नव्हतं यायचं का. मी येताना जावळ्यातनं बहीण दिसली, तिला म्हटलं आरूला पाठवते का, तर आरू म्हटलं येतो. तर आरू आला, तर हे झाले खुश, फुल धमाल ना. आता भरपूर मुसळधार पाऊस पडतोय आणि थांबायचं काय नाव घेत नाही.
हा.
आणि अशा वातावरणात घरी कोंबडी वडे बनतायत आणि चिकन असणार आहे.
झाड दिसतात, डोंगर दिसतात, डोंगर.
तर दुपारच्या वेळेसच करतोय, कारण रात्रीची लाईट वगैरे जाते आणि मग गोंधळ होतो सगळा.
दिसतोय झाड.
आणि वारा पण सुटलेला, काल वादळाचा इशारा दिलाय.
वडे बनले बहुतेक.
झाले पण किती वाजता बसली बनवायला?
बघितलं नाही घड्याला, पण झाला असेल अर्धा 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 तास हो.
एक तास झाला असेल ना? मी गेलो तेव्हा सुरुवात केली ना.
मग तुम्ही गेला तेव्हा सुरुवात झाली.
ओके.
हो.
हे बघा, बोकाचे वडे गावी म्हणतात तिकडे. या बाजूला वर्षाने एक तासापासून वडे काढले बघा एवढे.
हो. काय पाऊस पण येत आहे कोंबडी वड हात.
हा.
<laughs>
<laughs> आणि मुंबईत जाताना चाकरमानी हा बेत करतातच, हा फिक्स आहे.
हो, पोरांना हौस ना आता.
हा.
गावची ती परंपरा आहे ना जुनी.
हम्म हम्म.
त्या काही गावाला पहिले असेच कधीतरी असायचं सणावाराचे.
आणि तेव्हा कोंबडी घरचीच असायची.
हा. आणि कधी करतात
आता काय सर्रास कधीही कापतो, तेव्हा कधी आपला चाकरमानी येईल गावी तेव्हा
तेव्हा की, माणसं आली की किंवा काय कार्यक्रम असला तर नाही.
तरच, नाहीतर नाही.
आता कसे आता मिळते.
आता सर्रास झालंय. आमच्याकडे यांना पोल्या बोलतात, पोल्या. पोल्या सिस्टम करतायत. गरम गरम वापरतात तेव्हा कसे. आणि हे बोकाचे वडे असतात ना, आतून असे असतात बघा. हे आमच्या गावाकडे जास्त करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असेच बनतात भोकाचे वडे, फिक्स आहेत. प्रत्येकाच्या गावागावची वेगळी पद्धत आहे. तर आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात जास्त करून असे भोकाचे वडे आतमधून मग असे असतात मऊसूद, सॉफ्ट.
चहा बनवलं तर अजून भारी
हे वड्यांचं पीठ कसं ठेवतो आपण ते दाखवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये. खाली असं काहीतरी केळीचं पान किंवा काहीतरी घ्यायचं आणि कापून त्यावरती होल करायचा. सुकी घालायचे ना, रस्सा वेगळा घालायचा.
सुके. रस्सा वेगळा.
लसूण घालूया तो.
लसूण.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
पाऊस काय पाऊस आहे आता. गेल्यांच्या आधी पाऊस लागला.
कालपासून कंटिन्यू लागतं पाऊस.
हळद टाकू नका.
हळद मसाला जरा जास्त टाक, नाही झणझणीत झाला पाहिजे जरा. आपला घरगुती मसाला स्पेशल नॉनव्हेज व्हेजसाठी ऑल इन ऑल. आता इकडे मेन म्हणजे हा मसाला वाटण आईने पाट्यावरतीच वाटलाय.
मसाला पण थोडा
लाईट गेली आमच्याकडे ते.
पाट्या लाईटी गेल्यात ना, मग पाट्यावरती वाटण टाकलाय.
पावसात पण लाईट जातात, येत नाही. चांगलं एकजीव करून घेऊया. याच्यामध्येच चव जास्त येते आणि चुलीवरती आणि पाणी वगैरे असतं ना गावचं, त्याच्यामुळे चव चांगली येते जेवणाला. आता हा सुक्का घालायचा आहे, थोडं पाणी ॲड करूया. चला झाली मस्त फोडणी. चिकन घातलेलं आहे आईने, तर पाणी काही जास्त ॲड करायची गरज नाही ना, एकदम सुक्कं घालायचं आहे.
नाही.
चांगलं एकजीव करून घेऊया. तर अंदाजानुसार वरून आपण मसाला ॲड करू थोडा.
दोन.
हा बटाटे टाकायला लागले. बटाटे टाकला की मस्त बॅलन्स होतं, म्हणजे चिकनला चव चांगली येते. आमच्याकडे गावाला बटाटे ॲड करतात कारण की चव मस्त येते. एक 10 मिनिटं झालेत, छान कलर आलाय आणि कड पण मस्त येते बघा. हे सुक्का आहे, अजून तो आटेल. आई अंदाजाने मीठ घालते. 5-10 मिनिटांनी होऊन झाले व्यवस्थित ना. एकदम पण सुका नको, स्वतः ओलसर असलं ना जरा चांगला वाटतं खायला.
रस्सा आता घालायची वेळ. सुक्का घातलाय, सुक्का झालाय तो वैलावर घेतलाय आणि इकडे रस्सा घालणार आहे. रस्सासाठी टोप ठेवलाय, छोट्या टोपात घातलाय रस्सा. मेन तर जास्त करून सुक्काच असतं रस्सा आपला. मसाला हळद वगैरे नाही, मग कशी करतात तसं सेम प्रोसेस, फक्त थोडासा गोडा मसाला पण घालतो आणि हे पाणी जास्त राहिलेलं थोडंसं वाटण ॲड करूया.
हम्म. लागतं हा.
हे बघा, त्याच्यासोबत तो बटाटा आणि चिकनचे काही पीस ॲड केले. ते फक्त नावापुरतं, यात काही 5-6 पीस 10-12 पीस टाकायचे फक्त चिकनचे. हे झाला मसाला बरोबर आहे, ते टाकायचं अजून मसाला ॲड करूया थोडा. या बाजूला बघाल ना तर आपला रस्सा झालाय आणि या साईडला मस्त आपला झणझणीत आईने घातलाय सुक्का. ती मस्त तर्री आली आणि किती भारी झाले ना. बघा. आता तो आसटतोय चांगला, आतमध्ये सगळा मसाला वगैरे आहे तो मुरतोय आतमध्ये चांगला. आणि चुलीवरती ना मंद आचेवरती चांगला शिजतो ना, तर तर्री मस्त आली वरती. आणि इकडे हा कालवण घातलाय रस्सा. आरो आणि पद्दूने टेस्ट करायला घेतलाय चिकन रस्सा सुक्का. सुक्का घेतलाय ना, 2-3 पोल्या खाऊन झाल्यात. पदू कसं आहे आरो? टेस्टी. अजून खायचे पोल्या तुम्हाला वडे भातासोबत.
मी इथेच बघायला गेलेली शेतात बघायला, पाणी एकदम तुंबलंय पूर्ण.
कुठे मासे आलेत काय?
मासे नाही आले, छोटे खेकडे मी बघितले
मासे आले असं दिसणार नाही तुम्हाला आता.
शेतीत. कोलबी असतील, कोलबी.
कुठं जाऊया आपण नंतर, जाऊया जेवण. इकडे आई बसले जेवायला आता.
हट हट.
वडे आणि चिकन मटन,
हो, या जेवायला चिकन.
चिकन चिकन आणि वडे बेत.
हो हो.
दुपारची वेळ वाजले 1:30. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
नाही,
बरोबर झालेत ना?
मस्त झालं, छान झाला.
पोरा पण एक एक जेवण घेत आहेत.
हो, ह्याची गेली परत हा जेवायला.
जेवली. ही मांजूर पण आमचे खाऊन झाले मांजर,
मांजरीला घातलेला खायला, ते मांजरीला कुठे घातला ना तरी पण ते घेणार.
तरी पण साईडला बसणार अशी.
ती अर्धी नवरी आहे ती, अर्धी तिला मावरा पाहिजे.
तिला काय किती घातला तरी ते सुके.
चला दुपारचं जेवण झालं आमचं आणि आम्ही चाललोय आता शेतावरती जरा राऊंड मारायला. आणि तिकडे पाणी किती भरलं ते पण बघूया.
हाय हाय.
चला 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 चला, आरू येते. प्रांजू नाहीत ना? चल.
या.
आज कालपासून जो पाऊस आहे काय थांबायचं नाव घेत नाही, थांबलाच नाही जरा पण पाऊस. आता पण पावसाची सरत येऊन गेली मोठी आणि आम्ही चाललोय जरा गावाच्या बाहेर, जरा बघूया काय वातावरण झालंय. आणि गावात वातावरण तर खूप भारी, म्हणजे गाव फिरलं ना तर तुम्हाला एकदम भारी वाटेल. गावाचं सेपरेट कधीतरी व्हिडिओ करेन मी, थोडंसं हिरवगार होते अजून एक होईल 2-4 दिवसात. तर माझी कदाचित परत फेरी होईल मुंबईला गेल्यानंतर पण, तेव्हा करू आपण. चाललोय तर जरा गावाच्या बाहेर फेरफटका मारायला. गावातली घरं, रस्ते बघा पावसात कसे झालेले असतात. मागाशी किती भरपूर पाऊस आला तेव्हा तरी किती पाणी होतं. तिथले फुटेज दाखवेन तुम्हाला किती पाणी असतं. एरवी असं पूर्ण मोकळं असतं इथे. आमच्या गावातली घरं सगळी चिकटून चिकटून आहेत. ह्या लोकांना म्हटलं ना बाहेर फिरायला जायचं तर लगेच बाहेर पडतात. प्रांजू, प्रज्ञू, आता आरू आलाय इकडे, आज वस्तीला इकडे तो. पावसातनच बाहेर पडला मी, बारीक बारीक पाऊस चालूच आहे कंटिन्यू. मस्त वाटतं ना पावसात ना, साधा फेरफटका जरी मारला गावाच्या बाहेर तरी मस्त वाटतं.
पप्पा, गाडीने जायचा.
नाही ना, तिकडे कुठे गाडी येते शेतावर?
हा, शेतावर गाडी डुबून.
मग अशी भिजायला कोण सांगितलं तुम्हाला?
मग आता शेतावर भिजत
भिजायचं नाही. पाणी बघा किती चोंड्यामध्ये भरलंय पूर्ण.
नाही तरी पण आम्ही भिजणार.
नाही ना, भिजायचं नाही.
नाही तरी पण भिजणार. हे नाही रे भिजणार. थोडा आम्ही पकडला नाही शेतावर.
हा आमच्या इकडे फणसवाडी आहे वरच्या साईडला, तिकडे तुम्हाला दाखवलंय गावचा एक व्हिडिओ केला बघा अगोदरचा जुना.
तिथं जायचं.
आणि इकडे सावरेवाडी, खाली कचरावरचा परिसर. आणि इथून गेलो की आपण रोडवर जातो.
शाळेत तिकडं.
ए प्रज्ञ, भिजायचं नाही, छत्रीमध्ये जा, छत्रीमध्ये जा. हा असे पूर्ण छोटे छोटे वाढ झालेत गावात ना.
धबधबा धबधबा.
ए चला आपल्या तिकडे जायचं तिकडे.
शेतावर शेतावर धबधबा.
ए शेतावर आहे, शेतावर, शेतावर. गावात एंट्री आहे इथून. त्यांच्या मोठ्या बाबांचं घर आहे, कोकणी पद्धतीचं घर. आणि वाजलेत 4:30, असं वाटतात की 6-7 वाजले असतील. तरी पण पाऊस एवढा लागतोय ना की गेले 4-5 दिवस झाले पूर्ण पाणीच पाणी. आणि आता तुम्हाला दाखवतो आमच्या रोडवर आल्यानंतर जी आमची खलाटी आहे, खलाटीला पाणी बघा, सगळे बगळे बसले तरी खलाटी टामटूम झाले.
भाई,
हे बघा
डुबलाय, पूर्ण डुबलाय.
पूर्ण गेले ना, डुबले ना.
हा, डुबलेला
तू खाली जाऊ नको. किती पाणी आलंय?
भरपूर.
थंडी पण वाजते.
मग आला मोठा पाऊस परत. हा बघ, आमच्या गावची खलाटी आहे आणि या खलाटीला पाणी बघायची आमची लहानपणीची उत्सुकता असायची.
जोरात पाऊस आला आता. चल चल वरती चल, अरे वरती चल, वरती चल, चल वरती.
आता पण येतो आम्ही. पाऊस जास्त पडला की सकाळी पहिले येऊन खलाटी बघायचं किती भरले. मला तिकडे समुद्रावरती तर पाणी खूप असणार आणि याच्यामध्ये खूप मच्छी चढते, बोय मासे वगैरे.
नाही तुझ्या मध्ये काय
चला शेतात जाऊन आपण तिकडे. आमचं शेत या साईडला आहे आणि आमच्या घराच्या मागून येणारा वहाळ आहे ना, काल पाणी कसलं होतं हे बघा, पूर्ण इथे पोखरलंय, मोरी गेले खाली आणि पूर्ण खसले ती, त्याच्यामुळे पाणी इथून वरून जातं.
सार्थक ना बस.
ए भिजतो कशाला प्रज्ञू तो? हा बघा, ह्याला फक्त आहे ना पॉईंट भेटला पाहिजे. <laughs> कुठला पॉईंट? हा इथून पूर्ण नजारा बघा ना किती भारी. आणि ढग बघा पूर्ण पावसाचे, पाऊस काही जाणारातला विषय नाही, पाऊस हा लागणारच आहे. आरू मजा करून घे, मम्मी पाठवणार ना तेवढी पावसात. हा पाठवते. कपडे किती आणलेस? दोनच जोड आणलेस ना?
नाही, दोन.
किती जोड आणलेस मग?
आणि ती मगाशी धुतलेली होती ती तिसरी.
हा, मग नंतर कोणाचे प्रांजूचे कपडे घालणार टी शर्ट कुठली स्पोर्टवाली?
हा हा
अरे प्रज्ञूची नाही होत तुला?
नाही, हा प्रज्ञूची ती वाली होत मला.
हा ना.
हो.
<laughs> चला, असा रस्ता आहे गावाच्या बाहेर पडताना. आणि इकडून आम्ही गेलो की आमची शाळा आहे ते आमचे लहानपणीचे दिवस. हे बघा, आमची शाळा इथनं जवळ, गावातनं बाहेर पडलो की आमची शाळा होती. हे आरो, तुझी मम्मी आम्ही सगळे या शाळेत शिकलो, माहितीये तुला?
दादा आमची नाही. नाही नाही.
नाही माहिती ना? मग तेच तुला सांगतोय प्रज्ञू, आमची ही शाळा 7वी पर्यंत.
मम्मी पण होती आपली, तुम्ही पण होता.
मी पण होतो इकडे या शाळेत, अण्णा पण सगळे.
अण्णा हा मला माहित आहे, मी मोठं झालेला थोडासा, थोडासा मोठा होता.
हा तुला माहिती आहे तो मोठा झालेला तेव्हा? माहिती तुला? कसं काय?
माहिती
तुला कसं काय माहिती?
नाही मला मम्मीचा फोटो बघितला साकडीला, तर मम्मी ना तेव्हा बेबी एवढे होती, त्या स्कूल होत.
हा हा हा, मग तुला कसं माहिती?
अण्णा तर नाही माहित.
हे बघ, आमची शाळा
वाव. तेव्हा मम्मी पण होती आपली.
पूर्ण मस्त. 7 जूनला शाळा भरते बरोबर, त्याच वेळेस पाऊस पडायचा. आता पावसाचा काय नेम नाही.
मम्मीचा फोटो होता आपल्या, मम्मीचा फोटो होता.
हा ना.
अरे
चला, इकडे विहीर आहे.
गौडा इकडे आलेला, सार्थक आलेला आणि मी आलेलो व्हिडिओ काढायला.
आता आंबे वगैरे असतात ना, राहिलेले आंबे सगळे पडतात. जरा बघूया पाणी किती लागलंय विहिरीला, पाणी किती आहे बघूया. रस्त्याने हा वरती रे कासव बघ, तो गेला तो गेला तो गेला तो गेला, कासव गेला, बघितला?
अरे बाय बघितला. कुठे? तिथं होता ना,
रत्नीला ना बघा भेटला, येताना बघूया चला.
तिथं होता ना मामा.
हा
बघ गेला.
अजून एक आहे,
नाही, एकच आहे.
हा
तो होते.
ते बघ, ते बघ, तीन होते, ते दोन आहेत. ते बघ.
हा चला,
चल चल.
इकडे पाणी बघायचं पण लय आकर्षण. पाऊस पडला ना की लगेच दुसऱ्या दिवशी पण पाणी.
असं वरती आलं ना, असं डायरेक्ट मग इकडं खाली
बुजुंग.
पावसाचं पाणी बघायची अशी उत्सुकता असायची.
खाली पडलं ना, मग आपण असं डायरेक्ट पकडला.
आमच्या शेतावर बाजूलाच आहे ना खाडी आहे मोठी, त्या खाडीच्या बाजूला पाणी भरपूर येतं.
आपण शेतात.
आणि त्या खाडीला आता बघायला गेलो तर पाणी खूप आहे, पण पाऊस जरा ओसरला त्यामुळे जरा काय वाटतंय जरा कमी झालं असेल पाणी, नाही तर जाऊ शकत नाही, रिस्की असेल ते.
अरे
अरे
अरे केवढं पाणी.
हा तुम्हाला रस्ता माहिती असेल आमच्या शेतावर यायचा. आमचं शेत इकडेच आहे बघा.
बाबा इथे काय करताय?
चौकाशी हा. हा प्रज्ञू मुद्दाम भिजतोय. छत्री दे ना तू.
नको पकडू तू.
अरे अम्मा, पाऊस येईल माझ्याकडं.
बाबा मला पकड, पकड मग मला.
हा? पकडला.
आमची अजून दाढ पेरायची बाकी आहे. इकडेच दाढ आहे आमची. अरे पायरीच आंबा पडला वाटतं, पण खराब आहे की कसं आहे काय माहिती. ए तुम्ही काय काय तुम्ही चला, तुम्ही चला, तुम्ही चला तिकडे, तुम्ही नका पाण्यात.
अरे इकडं खोल आहे तिकडं.
इकडून इकडून चल,
खोल होता भरपूर. ये बेडकी खोल होता.
चला चला चला. पाऊस मस्त बारीक बारीक येतोय, पण पाऊस सारखा सारखा येतोय.
तिकडे बघ.
त्या साईडला दिसत नाही हे ढग, हा पाऊस येणार, मोठी चरक येणार आहे.
बघ.
आणि एक एक चरक अशी येते ना की पूर्ण अर्धा तास जात नाही मग. आणि आमचं हे शेत आहे, अजून इथे महिना दीड महिना काम चालणार लावणीपर्यंत.
तिकडे टाकू.
आणि ते आता अजून काम बाकी आहे.
तिकडे गेला.
ते काम बाकी म्हणजे आता सुरू होणार होतं पेरणी वगैरे, त्याच्या अगोदरच पाऊस लागायला लागला.
उडी मारली काय खेळणार असा.
एवढा मुसळधार पाऊस लागतो ना गावी, विचारू नका. तर व्हिडिओ शूट केलाच ना, व्हिडिओ शूट करायसाठी बाहेर जाण्यासारखी परिस्थिती नाही, एवढा पाऊस लागतोय. हे 2 दिवसात एवढा पाऊस लागला ना, जो कधी कधी पावसाळ्यात 15 दिवस लागत नाही.
खड्डा असला ना आपल्याला दिसला ना, एवढा मोठा खड्डा असला ना मग डायरेक्ट आपण खाली खाली बघून राहा. बघ.
चला चला,
चल चल. अरे बेड उठाय.
पाणी बघ किती आलंय खाडीला.
हौर आला, हौर.
मग हौर बेकार हौर आलाय. हा बघा पाणी किती आहे नदीला, जाऊ शकत
बेकार हौर आला बेकार.
मला बघ
नाही. तर पाणी भरलं तर आणखीन वरती येणार, तर आपण लांबूनच बघायचं जायचं. हे चला तिकडे जाऊ, असं जाऊ इकडून ह्या रस्त्याने.
मग खाली असं डुबक, मग आपल्याला हात दिसत, मग काटा बिटा दिसला, मग आपल्या डोळ्यात गेला. मग
बेड्या कुठे, बेडकुड्या मारतात, बेडकुड्या मारतात. चला बेडका आहेत, बेडकं बसलीत बांधावर, बेडकं बसलेले असतात मोठ्या मोठ्या.
कशी ते आता ये बेड
असा रस्ता आहे समुद्रावरती, बंदरावरती आमच्या. ह्या बेडक्या उड्या मारतात, बेडके साईडला बसलेले असतात आणि बगळे एवढे बसलेत ना, हे का बगळे खूप, कारण पक्षी आहेत ना, चढणीचे मासे खूप चढलेले असतात तिकडे.
एक भेटकी होता पाहिजे.
आम्ही त्या साईडने चालत आलोत. आणि इथे हे चढणीचे मासे उड्या मारतात असतात सारखे सारखे, आता पण असतील ते का मारतात उड्या. आता आपण बघूया, पकडूया थोडे. इथे चढणीचे मासे उड्या मारत असतात सारखे सारखे. मासे आहेत, मासे वरती उड्या मारतायत.
उड्या मारतायत.
गाव दिसतोय पूर्ण आपला. नाही, सगळे बगळे आहेत.
डायरेक्ट असा पाणी आला आणि गेला.
ह्या रोहिणी म्हणून फिरतात थव्याने. जेव्हा पेरणी सुरू व्हायच्या अगोदर आहे ना, हे असे थव्याने इकडे बसतात संध्याकाळचे आणि एकत्र उडतात.
ए बोट बोट
तर आता ते फक्त इथे थांबलेत ना, ते त्याचं कारण आहे आतमध्ये मच्छी आहे, ती मच्छी खाण्यासाठी.
बोट बघ.
आता इकडून जी वरती चढले ना मच्छी, ती सगळी एक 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 टिपणार. हे टिपायलाच बसले सगळे बघा, हे सगळे बगळे आहेत ना, चढलेली मच्छी खाण्यासाठी टिप बसलेत. आणि आमच्याकडे शक्यतो ना चढणीचे मासे खूप कमी लोक असे इकडे येतात पकडायला. नदीमधले खेकडे ठीक आहे, पण असे चढणीचे मासे शक्यतो खूप कमी. कांडाळीने बोय मासे पकडतात, पण असे खौल मासे वगैरे जास्त कोण नाही पकडत. नाही तर आमच्या खलाटीच्या इकडे पूर्ण पब्लिक जाम दिसली असते. बऱ्याच गावी आहे इकडे मच्छी वगैरे चढते ना, ते असे मासे पकडतात. आमच्या गावात शक्यतो नाही पकडत. आमच्या गावात खूप सारी मच्छी मिळते आणि खाडीत खेकडे वगैरे भरपूर असतात, त्यामुळे इकडे कसं काय जास्त कोण शक्यतो इकडची मच्छी खात नाही, खवलं बिवलं अशी कोण खात नाही. चढणीचे मासे हा प्रकार आमच्याकडे खूप कमी आहे म्हणजे शक्यतो. तो तिकडे वरती खेदुरपावरती बघा, आम्ही गेलेलो 2 दिवसापूर्वी, तिकडे पाणी बघा किती आहे, खतरनाक तो बघा. आणि आमचं गाव असा मस्त वाटतं ना. आमचं घर इथून कौलं दिसतात फक्त. आणि तिथे वरती वॉटरफॉल एक आहे तो बघा, तिथे आम्ही गेलेलो गेल्या वर्षी, तिथला व्हिडिओ केलाय. आणि असा गाव भारून मस्त वाटतं. चला जाऊया का आपण आता? चला आम्ही इथे आलो, मस्त जरा फिरलो, छान वाटलं. जेवण झाल्यानंतर थोडासा रेस्ट केला घरी, नंतर म्हटलं समुद्रावर जाऊया आणि शेतावर पण जाऊन बघून येऊ. शेताचं काही काम आता काय आहे नाही, पण होईल, एक पाऊस गेला की येईल. असा रस्ता आहे, तर इकडून जायचं आपल्याला. ए चला इथून चला आता.